किसन आवळे यांना आण्णाभाऊ साठे समाजरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. कवठेमहांकाळ तालुक्यातील चोरोची गावचे माननीय किसन बाळू आवळे यांना यंदाचा आण्णाभाऊ साठे समाजरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. दलित एकता आंदोलन युवा पॅन्थर्स महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीनं एक ऑगस्ट रोजी साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जयंती उत्सव तरुण मंडळाच्या वतीनं तिसंगी येथे या पुरस्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. हा पुरस्कार कवठेमहांकाळचे आमदार रोहित पाटील, कवठेमहांकाळ नगर परिषदेचे नगरसेवक माननीय लालासाहेब वाघमारे, सरपंच माननीय अमर शिंदे, उपसरपंच माननीय सुनील कांबळे, दलित एकता आंदोलन युवा पॅन्थर्स संस्थापक अध्यक्ष माननीय अशोकराव गायकवाड, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष दलित एकता आंदोलन युवा पॅन्थर्स माननीय सुनील मोरे सर, मार्गदर्शक अर्जुन खिलारे, सांगली जिल्हा सरचिटणीस माननीय प्रकाश वायदंडे, कवठेमहांकाळ तालुका अध्यक्ष माननीय पांडुरंग ठोंबरे व इतर मान्यवरांच्या हस्ते माननीय किसन बाळू आवळे यांना सामाजिक व राजकीय तसेच क्रीडा क्षेत्रात विविध क्षेत्रामध्ये तसेच क्रीडा क्षेत्रासह विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल त्यांना आण्णाभाऊ साठे समाजरत्न पुरस्कार व मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. टी एस न्यूजसाठी प्रतिनिधी टी एस न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी वैभव पवार.